नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही काय चालू सांगू काय, मी दरवर्षी का नाही नवरात्री यायच्या आधी 2 दिवस कल्टी मारत होतो का, कामानिमित्त बाहेर जात होतो. पण ह्या वर्षी आमची आई बरोबर ओळखली, म्हणली लेका म्हणली तुझ्या बायकोला ह्या वर्षी आपण काय दसऱ्याचं काम लावायचं नाही, नवरात्री येणार आहे, घरात सगळं घर झाडून काढायचं आहे म्हणले, आणि मोठी सगळे धुनी आहेत का नाही ते धुवायचं आहे म्हणले. मग मंडळी बरोबर पुरता आईच्या हातात घावलो बघा, आणि तुम्हाला सांगतो एवढं काम लावल्यात पार कंबारड गेलो. आणि मग हळूच आई कशी म्हणते, हे बघ काय काळजी करू नकोस, मस्त तुमच्यासाठी एक पदार्थ मी बनवून देणार आहे म्हणले. मग मंडळी एकदम थकवा गेला हो. आईच्या हातचा कुठला बी पदार्थ खाताना काय लज्जत असते का नाही, हा ते मंडळी करून खायला लागते बघा. म्हणून का नाही आता ह्या दसऱ्यासाठी का नाही नैवेद्य म्हणून आपण दसऱ्याला एक पदार्थ आवर्जून करत असतो, ते म्हणजे आहे काय सांगत तू? हा,
कडाकण्या कानुलं करायचं असतंय.
कडाकण्या आणि कानुला असते बघा. त्यामुळं का नाही ह्या कडाकण्याचे सुद्धा 2 प्रकार आहेत. काही ठिकाणी गोड कडाकण्या तर काही ठिकाणी तिखट म्हणजे ओवा वगैरे घालून मस्त मसालेदार असे कडाकण्या बनवले जातात. तुमच्याकडे नेमकं कडाकण्या कशा बनवतात ते कमेंट करून सांगा. आणि आता या रेसिपीला सुरुवात करूयात, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. येत्या दसऱ्याला, बरोबर आहे ना, येत्या दसऱ्याला आपल्याला हे कडाकण्या बनवायच्यात आमच्या आईच्या पद्धतीनं आज रेसिपी आपण बघणार आहे.
होय होय
चला करूयात सुरुवात मग आजच्या रेसिपीला. आई कसं म्हणतेस?
होय होय, बरोबर आहे की.
चला
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
आई, मग कडाकणीला काय काय साहित्य घेतले सांग की.
काय काय घेतलं सांगू काय?
हा,
हे डाळीचं पीठ घेतलं या, आणि हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आहे, आणि हे ओवा घेतलेला आहे, हे मीठ घेतलेलं आहे, आणि हे जरा मैद्याचं पीठ घेतलेलं आहे, आणि तेल घेतलेलं आहे, पाणी घेतलेलं आहे बघा. काय लय साहित्य लागत नाही, काय नाही. आपलं कडाकण्या बघा कशी भारी तयार होत्यात. हे साहित्य का नाही सगळं एकत्र करून आता मी मळून घेते बघा, काटवट घेते.
इकडे सरकू का व्हायचं आहे?
असू दे असू दे. हे बघा, हे मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. हे मैद्याचं पीठ घेते, कडक होते त्या मैद्याचं पीठ जरा आपण हे घेतलं की. हे डाळीचं पीठ आहे बघा.
हरभरा डाळीचं पीठ आहे की नाही?
होय, हरभरा डाळीचं पीठ आहे. डाळीचं पीठ घेतलं की एक वाटी मैद्याचं पीठ घ्यायचं.
हा, म्हणजे हरभरा डाळीचं पीठ जास्त असलं पाहिजे, कडक होण्यासाठीच फक्त मैदा वापरायचा आहे की नाही?
हां, जास्त घ्यायचं. हां, कडक होण्यासाठी पातळ होते ते.
बरोबर आहे.
आणि हे जरा ओवा का नाही चोळून टाकते,
हो
वास खमंग घेतो या.
हो, मस्त खाताना सुगंध यायला पाहिजे आहे की नाही?
होय, मैद्याचं पीठ आणि डाळीचं पीठ मिक्स करून घेतले, ओवा घेतले. मग आज तुम्हाला हळद सांगितलं ते हळद पूड, तर हळद पूड एक चमचाभर घालते बघा. आणि मीठ घेते.
आपले देशी हळद पावडर आहे बरं का, तुम्हाला पण लागलं ना तर आपल्या व्हॉट्सअप नंबरवर सांगा, तुम्हाला आपण एक घरपोच देऊन टाकू.
असं सगळं एकत्र करून घेऊन का नाही मळून घ्यायचं.
आपल्याकडं मंडळी कुठलाही सण उत्सव असू दे, प्रत्येक सणाला प्रत्येक उत्सवाला नाही काहीतरी एक वेगळा पदार्थ त्या सणावारासाठी ठरलेला आहे नैवेद्य म्हणून. गणपती आला मोदक बनवलं, त्यानंतर दसरा आला कडाकण्या कानुलं झालं, दिवाळी आली दिवाळीच्या वेळी कळ्याचे लाडू आले, शंकरपाळ्या आल्या, असं वेगवेगळं मंडळी का नाही आपल्याकडं सणवारानुसार खाद्यपदार्थ आहेत. ही आपली भारतीय संस्कृती आहे बघा.
हे मळून घेते बघा आता. हे सगळं परंपरा हे आई वडिलापासनं सासू सासऱ्यापासनं हे सगळं का नाही दसरा हे साजरा करत आले ती, आम्ही पण तसंच करतोय बघा हे साजरा. हे आपल्याला रोज रोज करून खायचं होत नाही, सणानिमित्तानं करायचं होतंय, निवदाचं होतंय, खायला होतंय. असं छान असं का नाही मळून घ्यायचं आपलं चांगलं व्यवस्थित असं घोटणी करून का नाही.
आय आम्ही बारका असताना सारखं वर्षाला दसऱ्याला अंबाबाईला जात होतो आहे की नाही, चालत चालत जात होतो की नाही एवढ्याला, तरी बी पाय दुखत नव्हतं.
हां, होय होय जात होता की. होय, आता बाबा गाड्या आल्या त्या, आता काय तुम्हाला पाय दुखते ती, हे दुखते ती, गाडी घेऊन फिरताय तेव्हा होय फटफट लागत्या, तेव्हा पळायचा मी जातो तू जातो करून.
हो, आता गावात जायचं म्हणलं तरी फटफटी लागते बघा. हो, सगळं चालत अंबाबाईला डोंगरा डोंगरानं.
होय होय
आमच्या इथं मंडळी का नाही अंबाबाईचं डोंगर आहे बरं का, तिथं अंबाबाईचं मंदिर आहे, मस्त प्रसिद्ध आहे. दसऱ्याला तर तिकडं लय भाविक भक्तांची गर्दी असते बघा. त्यामुळे आम्ही पाट एकदा चालायला चालू केलो, लवकर जाऊन पोहोचायचं आणि दर्शन घेऊन परत माघारी यायचो बघा. होय आय?
होय होय, इथं जाऊन माघारी येत होता. हे बघा असं चांगलं मळून घेतलं की नाही व्यवस्थित हे होत्यात, फाटत नाहीत काय नाही, आपल्या चांगलं व्यवस्थित लाटाय पण येतात.
आई तुझं पीठ मळून बी झालंय, आता काय तू चूल पेटवणार, त्यामुळे मी इथं बसत नाही.
होय झालं झालं. चूल पेटून घेते की,
आता जाऊन खरं जरा वावरात जाऊन येतो जरा, काय चाललंय बघतो.
जा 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 जाऊन ये जा. चूल पेटून घेते बघा. चूल पेटून घेतली, आता कढाई ठेवून घेते बघा. आता कढाई ठेवली, आता तेल का नाही गरम करायला ठेवते. हे बघा कढईत का नाही तेल गरम करायला ठेवते. आता तेल गरम होऊस तर का नाही लाटून घेते बघा पानं.
हे बघा असं लाटून घेते आहे. हे बघा असं लाटून का नाही गोलाकार मस्त होतंय. बघा ते ओवा ओवा टाकलेलं कसं दिसतंय. असं लाटून लाटून का नाही आता तेल तापूस तर मी का नाही असं लाटून घेते. हे बघा आता का नाही शेवटचं एकच राहिले आहे. आता तेल पण कडलेलं आहे. आता एवढं एक करून घेऊन का नाही तळून काढते. तेल कडलेलं आहे आता का नाही तळून घेते. तेल कडलेलं आहे बघा असं एक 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 तळून घेते. कोण डाबणान काढते कोण आहे बघा मी तर चिमटा घेतलेला आहे. असं चांगलं लालसर होतं जरा भाजून घ्यायचं. आणि एक सोडते बघा. आता हे तेल पण नितळलेलं आहे, काढून घेते. लई उशीर पण सोडायचं नाही, करपते ती. हे बघा हे तळलेलं आहे का नाही आता काढून घेते. अशाच प्रकारे का नाही आता सगळे तळून घेते. हे बघा शेवटचेच आता 2-3 राहिले ते, हे तळून घेते.
हे बघा आता सगळे का नाही सगळे असं तळून घेतलेले आहेत बघा, छान तळून घेतलेले आहेत. झाले बघा तळायचे, पण लय उशीर लागत नाही तळायला.
तर मंडळी हे बघा इकडे किती झटपट आमची आहे का नाही, चांगलं पाठीवर का नाही, घरात माणसं किती ह्यानुसार का नाही हे कडाकण्या बनवून घेतलेल्या आहेत. कडाकण्या का म्हणत असतील तर हे बघा इकडे आला का आवाज, काड करून वाजते, त्यामुळे ह्याला कडाकण्या म्हणत असतात, होय की नाही.
होय होय होय
आणि तुम्हाला सांगतो खंडेनवमीला, त्यानंतर भूमिपूजनाला आणि पारणीला म्हणजे घट आपण उठवतो का नाही त्यावेळी हे नैवेद्य म्हणून आपल्याकडं करण्याची फार वर्षापासूनची परंपरा आहे. त्यामुळे बघा एकदम मस्त तयार झाल्यात आणि एकदम कडक झाल्यात. एकदम कडाकण्या काय असतं नाही ते आईनं आता बनवून दाखवलेलं आहे. त्यामुळं हे बघा इकडं एकदम गोलाकार अशा पद्धतीने झाल्यात आणि एकदम झटकीपट बनवून दाखवलेलं आहे. आई एक नंबर झाल्यात बघ.
होय झालेत काय?
आता खायला घेतलो असतो खरं यांनी उदाला बनवलंय हो, त्यामुळं नैवेद्य आहे म्हटल्यानंतर आपण कसं खाऊन चालेल,
होय होय, देवाला निवद द्यायचं असतंय, बांधायचं असतंय पारण्यासाठी.
हा बांधायचं असते आहे की नाही.
होय होय,
चला तर मंडळी आईनं बनवलेलं हे कडाकण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. काही कमी जास्त जरी असलं तरी आवर्जून हक्कानं आपलेच दादा आणि आपल्याच आई असं समजून का नाही आवर्जून कमेंट करा मंडळी. आणि व्हिडिओला आपल्याला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि आपल्या महाराष्ट्रातलं ग्रामीण भागातलं हे चॅनल आहे त्यामुळं सपोर्ट करा विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. भेटूयात अशाच आपल्या पुढच्या नवनवीन गावाकडच्या रेसिपीसह. तोपर्यंत पाहत राहा आपल्या गावाकडची टेस्ट हे यूट्यूब चॅनल.
धन्यवाद.
धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.